हा video लय कॉमेडी आहे, तेव्हा हा video शेवटलोक नक्की पहा. उलचाक video पायसान बंद करसान मग तुम्हाला मजा नाही येईल. त्यासाठी हा video शेवटलोक पास लागते, म्हणजे तुम्हाला लय मजा येईल, खळखळून हसान तुम्ही. आणि मी काय म्हणतो राजा, video बनवायला का नाही लय मेहनत लागते, तेव्हा video लाईक करा, लय मोठं लाईक करा. व्हिडिओतला कोणता पार्ट तुम्हाला लय आवडला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला शेअर करा. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब केलं तर आम्हाला बी video बनवायला मजा येते. चला तर मग video सुरू करू. बिन गाव बसा नाही तर भिकारी हाजीर. अबे लेको, मी एकटाच येऊन राहिलो, तुम्हाला कसं काय दिसलो बे? मी इकडे येऊन राहिलो तर शेंगा तोडायले. काहून तू या बापाच्या वावरात शेंगा वाय का या? आम्हाला म्हणतं गाव बसा नाही की भिकारी हाजीर. अबे काय ट्या, मागच्या वक्ताले म्याच तुम्हाला अति आणलं आणि आता तू मलेच म्हणून राहिला की तुझ्या बापाच्या वावरातल्या शेंगा वाय का म्हणून. अबे छटाक्या चापट तोंड्या, म्हटलं बाबू एसटीतनी जसं रुमाल टाकून जागा छिततात तशी ही जागा तर छितेल आहे का? आम्ही येईन नाही तर काही बी करीन, तुले काय करावं लागते? अच्छा माय बिन, हे का मा बापाचं वावर आहे का? अबे तोळा तोळा, तुम्हाला जेवढा लागेल तेवढ्या शेंगा तोळा. सुनो रे गरीबो, नवीन वर्षातली पहिली भाजी होय म्हटले, कोणाले कानो कान खबर नाही गेली पाहिजे. मागच्या टायमाला तुम्ही काम बेंगोलत म्हटलं.
अरे बापा, आम्ही कायले काम बेंगव रे बुवा.
बाबू गेंग्या, तू राहूच दे, तू राहूच दे म्हटलं, तू अजिबात बोलू नको. अविन्या, तू एक काम कर, याच्यावरच्या शेंगा आहे की नाही तू तोडजो म्हटलं. हे गेंग्या म्हटलं बोलायला एवढा टाइम लावते तर शेंगा काही तोडीन, एक एक शेंग तोडायला म्हटलं संध्याकाळी करीन हे. हे पाय भुऱ्या, तू या माया दोस्ताना मागच्या टायमाला खतम झाला म्हटलं, तू माझ्याशी बोलू नको. अरे बाप, म्हटलं तुमचा एवढा दोस्ताना, एवढा गटगट दोस्ताना होय म्हटलं. बाबू परसाकडे जाता तर एकच टमरेल नेता ना तुम्ही, आणि असं काय झालं तू त्याला म्हणून राहिला बोल नको म्हणून? मी सांगतो, मी सांगतो, तू इकडे पाय, मी सांगतो. बाबू विनय, त्यात माया काही फॉल्ट नव्हता म्हटलं बाबू, मी त्यात म्हटलं तिथून पळून आलो. तू सांगता का म्हणजे तोच काहीतरी गेम बसवला असेल. सांग बाबू सांग. अबे लेका, म्हटलं मागच्या हप्त्यातनी हा पोरगी पाहायला गेला, त्यात मले संग घेऊन गेला, तुमच्यापैकी एकाले सांगितलं नाही, मले घेऊन गेला. अरे बापरे, आपला चौघा पाच जणांचा एवढा जिगरा नाही म्हटलं, आणि यानं फक्त तुले सांगितलं, आम्हाला नाही सांगितलं. अरे शेंडा काय भादरत रे, बकरी वाय का तू? पहिले पुढचं तर ऐकून घे. अबे ताऊत पाड्या, सांग ना मग पटापट, लांबन लावू राहिला.
अरे बुवा, ज्या पोरीला हा पाहायला गेलता की नाही, त्या पोरीचं आणि टिल्ल्याचं का नाही प्रेम प्रकरण होतं म्हटलं. आणि हा तिला पाहायला गेला आणि तिनं याले बी राहू दिलं आणि त्या टिल्ल्याला बी राहू दिलं. आणि अरे बाप, मला काय म्हणे, मला तुमच्यासोबत लग्न करायचं म्हणे. अरे बाप, मी घाबरलो ना. म्या म्हटलं हा पोरगी पाहायला आला आणि टिल्ल्यासोबत प्रेम प्रकरण, म्हटलं हे तर आपल्या गळ्यात गुत्ते. म्या म्हटलं बाबू, आणि तिले काय म्हटलं, ताई मला काही लग्न नाही करायचं असं म्हणून मी जे चिंग पायालो म्हटलं आणि डायरेक्ट घरीच आलो म्हटलं, कुठे अर्ध्या मध्ये थांबलो बी नाही. मग तूच सांग बरं, माया काय फॉल्ट आहे का तिच्यात? आणि हा लेका तेच गोष्ट घेऊन बसला, 8 दिवस झाले म्हटलं मायाशी बोलून नाही राहिला. तूच सांग बरं याले. असं वय का ते? मग तुये बरोबर आहे, तुये काय चुकलं तिच्यात? हे पाय विन्या, अशा चिल्लर चिल्लर गोष्टी का नाही तू घेऊन नको बसत जाऊ. त्या भुऱ्याचं काही चुकलं नाही तिच्यात, आणि भुऱ्या काही खोटा बोलणार नाही म्हटलं माझ्याशी. बाबू, ज्या झालं गेलं ते जाऊ दे, त्याच्याशी बोल मुकाट्यानं. अरे पण लेका मोठ्या आशेने गेलतो, म्हटलं यंदा तर मी लग्न करूनच राहीन. त्यात म्हटलं या भुऱ्यानं का नाही काम बेंगवलं, ते पोरगी डायरेक्ट गेलेच म्हणे तो अशी लग्न करायचं. मग लेका मला राग नाही काय? हे पाय विन्या, म्हटलं मी येऊन नव्हतो राहिलतो तरी तो आम्हाला जबरदस्ती नेलं. म्हटलं माय काही त्यात चूक नाही, तरी मी तुला सॉरी म्हणतो, सॉरी म्हणतो मी तुले, पण तू का नाही असा आबोला नको धरू, मायाशी बोल बाबू. हा आती आहे का तुम्ही, आती आहे का? अरे बरे भेटले रे, तुम्हाला दाखवतो मी मजा आता. काय वय रे, काय काय वय तो? काय दाखवत तू? लयच लावता, तुम्हाला दाखवतो आणि याला दाखवतो आणि त्याला दाखवतो, काय दाखवत तू? माया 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 पिंकीला पाहायला गेलते तुम्ही, माया पिंकीला पाहायला गेलते ना, जायला नव्हतं पाहिजे तुम्ही, लय गलती केली, लय गलती केली. तुम्हाला दाखवतो मी मजा आता, लय मजा दाखवतो तुम्हाला. भुऱ्या वाला वय, वाला वय तू, वाला वय, याले मी पाहतो, तू काय दाखवतो रे? घासलेटच्या स्टोवर जळ कांद्या. विन्या विन्या, याले मी एकटाच कापी आहो, मी एकटाच कापी आहो, तू टेन्शन नको घेऊ, तू मागेच थांब, मला काही वाला नको कर तू. डांबराच्या डब्यातला उरेल धापोळ्या, अबे तर आम्हाला माहित होतं का तू येन तिचं प्रेम प्रकरण आहे म्हणून? हे, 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 माहित नव्हतं, माहित नव्हतं तुम्हाला? अबे तर मग मला विचारत असतं ना, मग मगच जायचं असतं तुम्ही. नाही विचारलं आम्ही. काय करतो तू, काय करतो सांग बरं. तुम्ही पहा, तुम्ही पहा आता मी काय करतो, मी काय करतो पहा तुम्ही. आता चाललो मी त्या डेंगू भाऊजवळ, तुम्ही रंग्यात पकडले त्याले 2 मिनिटात मी इथं आणतो. मग पहा, मग पहा, मग पहा कशा रट्टे खात तुम्ही. बेटा भुऱ्या, काहीतरी कर, काहीतरी कर, आपसात घे, हा आपली गोटी फिट करीन बरं. काय रे का विन्या, लयच भेट बे तू, एवढा भेकाळ कस काय बे तू? विसरला का मागच्या टायमाले याईना बी म्हटलं शेंगा चोरल्या होत्या याच वावरातून, डेंगू भाऊच्या वावरातून. त्या मी यायचे चुपचाप फोटो काढून घेतले होते. मी सांभाळतो सर, तू टेन्शन नको घेऊ. काय करीना जाऊन सांगीनच. जाय तू, जाय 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 बाबू जाय तू. तुला काय सांगायचं काय नाही सांगायचं सर्व सांग म्हटलं. हे सांगतो की यायनं पुरं वावर खल्लास केलं, पुऱ्या शेंगा तोडून नेल्या. जाय तुझ्याकडून जे होते ना ते करून घे जाय.
माझ्याकडून काय होते, काय होते माझ्याकडून? अबे पाय तू आता, तू पाय, तू पाय आता मी काय करतो ते. अबे दोस्तीच्या नावावर धब्बा आहे तुम्ही, धब्बा म्हटलं. माया पिंकीलेच पाहायला जात तुम्ही. हा, थांबा थांबा, इथंच थांबा, इथंच थांबा तुम्ही. मी आता गेलो, आता घेऊन येतो त्या डेंगू भाऊले. अरे का रे भुऱ्या, हा तर गेला बेटा सांगेले, मग आता कसं? चला इथून पटकनी. काही कुठे जा लागत नाही, काही एवढं भ्या लागत नाही. मी आव म्हटलं, भुऱ्या भाई आहे तो सब कुछ आहे.
अरे बुवा, मले रट्टे खायची लय भीती वाटते रे बुवा, मी काही रट्टे खाणार नाही बरं.
मा गेंग्या, लढू नको, लढू नको. काही नाही होत मा तुले, काही नाही होत, काही नाही होत तुले, तू टेन्शन नको घेऊ. भुऱ्या भाई आहे म्हटलं. ओय तुम्ही काय करा, पटापट कवटा कवटा शेंगा तोडा, शेंगा सोडून द्या आता, डायरेक्ट डांगा तोडा, डांगा डांगा तोडा पटकनी आणि चला इथून. आई बाई, अजब माणूस आहे तू. मी काय तुला तसं मागू राहिली का, फुकट मागू राहिली का? म्हटलं सध्याची उसनी 5 किलो साखर दे मला, माया कंट्रोल आला की मी वापस करते ना तुले.
अहो बाई, तुम्हाला समजत कसं नाही? हे मला दुकान होय ना, दुकान होय मला. म्हटलं मी इथं कानी सामान विकत असतो. म्हटलं उसनं द्यासाठी दुकान नाही खोललं ना म्या. म्हटलं विकत घेऊन जा ना तुम्ही. तसं कसं देऊ मी, सांगा बरं तुम्ही.
माय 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 माय, बस का आपला एवढाच घरोबा आहे का? अरे बाबू, तो मायचा आणि माकानी चांगला दोस्ताना आहे म्हटलं, जिगरी दोस्ताना आहे म्हटलं, घरोबा आहे ना आपला, उसनं पासनं द्यास लागते म्हटलं. मी तुले फुकट नाही मागू राहिली ना, मी म्हटलं उसनं मागू राहिली. उद्या कानी माय कंट्रोल भेटते, कंट्रोलात मला साखरे भेटते. आता मा पोराले कानी लाडू खायचे आहेत. उद्या कंट्रोलातून साखरे आणला की तो साखरे तुला वापस. सध्याचा मला 5 किलो उसना then तू, मी उद्या देते ना तुले.
लहान नाही झाली काकूची माय बिन डोसकं घ्यायची पाळी. म्हटलं उसनं पाहिजे. म्या म्हटलं दुकान इथं सामान विकायसाठी चालू केलं का उसनं द्यासाठी चालू केलं? एक तर 5 लाखाचा माल भरला म्या, 7 लाख उधारी झाली, त्यात हे असे असे नग नग गिरायक येऊ राहिले. नाही ना काकू, जमत नाही, जमत नाही म्हटलं ते. म्हटलं मी हे माल विकायसाठी दुकान चालू केलं ना, उसण्यासाठी नाही. आणि तुमचा दोस्ताना माईसोबत, माझ्या दुकानासोबत नाही. आणि ते घरोबा माझ्या घरी, इथं नाही म्हटलं. तुम्ही 5 किलो न्या का 10 किलो न्या आणि ते नगदी घेऊन जा म्हटलं, आणि विकत घेऊन जा ते म्हटलं. उसनापासनं मी काही देऊ शकत नाही बा तुम्हाला.
माय बाई, जमत नाही का ते? उसनं देत नाही का तुम्हाला? बरं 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 बरं, नको देऊ बापा, नको देऊ. मी तर माझ्याजवळ जातो म्हटलं आणि तिला तो नाव सांगतो की त्या पोराले लहान मोठ्याची तमीज नाही राहिली म्हटलं. मले मले सामान नाही दिलं त्या पोरानं म्हटलं, अपमान केला म्हणून सांगतो का म्हटलं. तुझं नाव आता मी सांगतोच, मग पाय तू मजा. तू देत नाही ना मला? बरं बरं, राहू दे मग आता. चालली चालली मी तुझ्या घरी चालली आता. हा, तू तू पाय, तू पायच फक्त. माया अपमान करता का? पाय, मी तुझ्या घरी चालली आता, तू पाय मग मजा.
बरं झालं बापा काकू गेली, लय दिमाग खाल्ला, माझ्या डोसकं घ्यायची पाहिजे आली ती. हे टिल्ल्याचं काय आता?
डेंगू भाऊ, आणि तुमच्याकडे माझ्या एक काम होतं.
अरे नाही रे बा टिल्ल्या, मी कोणतंच काम करत नाही म्हटलं तो आहे. मी काय ते उधारी बिधारी काही देणार नाही बरं. माझ्या किराणा अजिबात उधार देणार नाही. उधारीन देऊ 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 म्हटलं माझ्या दुकान बशावर आलं, अजिबात उधार भेटणार नाही, पहिलेच सांगू राहिलो.
अरे काय राजा, काही बोलून राहिले का हो? आम्ही का किराणा घ्यायसाठी आलो का? मला उधार नाही पाहिजे ना किराणा, आणि किराणा पाहिजेच नाही म्हटलं. आणि ते मी सुकलालच्या दुकानावरून किराणा भरला म्हटलं माया. आणि ते म्हटलं तुमच्या कामाची गोष्ट आहे माझ्याकडे, आणि तुमच्या कामाची वेळ आहे, तुम्ही पटकनी बाहेर या, बाहेर या पटकनी. आपली यंपाला काढा म्हटलं, अर्जंट जा लागते, अर्जंट जा लागते आपल्याला, तुम्ही या बाहेर या.
त्या माया बी निटिल्ल्याचे उदारीत म्हटलं की माझ्या दुकानावर येते आणि नगदीनं त्या सुकलालच्या इथून किराणा भरला, माझ्या दुकान दिसलं नाही गेले. काय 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 काम होय, काय काय काम होय? हा बाबू, किराणा तो सुकलालच्या दुकानावर भरला म्हटलं, माझ्या दुकान दिसलं नाही तुले? काही काही मी येत नाही म्हटलं बाहेर, आणि काही अंपाला काढत नाही. तू तुझ्या काम निपाट आणि तू चालल्या जाय.
Dengue Bhau, Dengue Bhau, तुमचंच काम आहे, तुमचंच काम आहे म्हटलं. तुमच्या वावरात डाका पडला, डाका पडला तुमच्या वावरात नाही. तुम्ही पटकनी बाहेर या, यंपाला काढा, यंपाला काढा आणि चला पहा तुम्ही तुमच्या वावरातला सगळं चक झालं म्हटलं, सफा चक झालं. तुम्ही बाहेर या, बाहेर या लवकर.
काही फेकता का टिल्ले? अबे मा वावरात नाही का सोना नाना होय का डाका पडाले? तुझ्याच काहीतरी काम अशीन, तुला कुठेतरी जायचं अशीन म्हणून तुम्हाला गाडी काढायला लावराला. नाही रे बा, ते जमत नाही, मी बाहेर येत नाही, मी येत बी नाही.
अरे माया ऐका तुम्ही, ऐका माया, तुमची तूर कानी सफाचक झाली. तुरीवर डाका पडला तुमच्या, डाका पडला तुरीवर, एक झाड नाही राहिलं म्हटलं. पुरं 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 सफाचक केलं. म्या चोर पकडले म्हटलं, धरून ठेवलं. चला तुम्ही चला, तुम्हाला दाखवतो मी चोर, तुम्ही पटकन चला फक्त, नाही तुम्ही उशीर करसा आणि ते चालल्या जातील, ते पळून जातील म्हटलं. लवकर ना, लवकर निघा बाहेर.
काय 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 सांगू राहिला तू? खरंच का, खरंच का माझी तूर सपाचक केली का? कोण आहेत ते, कोण आहेत? चाल मी त्याला बजावतो, दाखवतो मी त्याला मजा. चाल लवकर तू.
अरे Dengue Bhau, झाकट पडेल, झाकट पडेल ना ती, झाकट पडेल. तुम्ही चिंग पंगवा गाडी, चिंग पंगवा, आणि ते पळून जातील ना, चिंग पंगवा ना गाडी. चौथ्या चौथ्या गेअर टाका ना, चौथ्या गेअर टाका, पंगाट पडेल ना गाडी. तुम्ही लवकर चला ना, ते जातील ना हो, पैतील ना ते.
अरे मुका बस ना, मुका बस ना, मला समोर रोड पाहू दे ना, गड्डे कुठे आहेत ना, कशी चौथ्या घेर म्हण गाडी टाकू रे? अन पळू ना आपण गड्ड्या कुठ्यात नाही. गाडी म्हटलं पडली बिडली तर आपले हातपाय तुटतील ना. मले समजते गाडी पंगवा लागते म्हणून. थांब ना मासा, पंगवतो ना, चांगला रोड लागू दे ना मला.
वोटिंग करायला घ्या ना पैसे, घ्या पैसे, मग असा रोड भेटेल ना तुम्हाला. गावातले रोड एक बी सुद्धा नाही, सगळे गड्डे गुड्डे. म्हटलं पैसे घेऊन वोटिंग केलं ना, मग असंच असते.
अरे टिल्ल्या, उतर बर खाली, तू उतर खाली, मला एकट्याला जाऊ दे, मी एकटाच पकडतो त्याले. माझ्या दिमाग नको बर, तू चालू राहिलो मी गाडी. मुक्या बसता का तू? म्या कायचे पैसे खाल्ले बे? म्या कोणतं वोटिंगले पैसे खाल्ले? एक रुपयाने खाल्ला म्या.
मी एक शब्द बोलत नाही, चालवा चालवा, तुम्हाला कशी चालवा, जशी तुम्हाला जमीन तशी चालवा, पण लवकर चला, फक्त लवकर चला, ते पयाले नाही पाहिजे. चालवा तुम्ही तुमच्या मनानं चालवा. का रे भुऱ्या, तो या मोबाईलात नाही देखा तर टिल्ल्याचा फोटो आहे ना शेंगा चोरतानी, मग आपण काय एवढं घायबूर राहिलो, कायले पटापट निघू राहिलो इथून? अबे काय त्या वाण्याच्या, तो या दिमागात मेंदू आहे की नाही बे? गाय भरून नाही राहिलो, गाय भरून नाही राहिलो आपण, पण आपल्या डोक्यावर हे शेंगाचा भारा आहे ना, आपण रंग्यात पकडला जाऊ ना, त्या टिल्ल्याचा फोटो दाखवतही दाखवू, पण पहिले आपण रट्टे खाऊन घेऊ ना.
अरे हवले का, माझ्या दिमागातल्या मेंदूत ही गोष्ट आलीच नाही का. त्यासाठी मेंदूतनी दिमाग पाहिजे, दिमाग पाहिजे मेंदूतनी. त्यासारखी ढबरोटी नाही पाहिजे. त्या मस्तकात का नाही ढबरोटी भरायला आहे. मला मस्तकाच्या बाबतीत काय म्हणायचं नाही बाबू, मी मला मस्तकानं का नाही नारळ फोडू शकतो, नारळ. तू फोडू शकता काय? हेल्याचं मस्तक असल्यावर फोडशीलच ना, हेल्याचं मस्तक आहे ना त्याच्यात दिमाग नावाची चीजच नाही ना म्हटलं. अरे लेको, तुम्ही आधीच भांडणं करता का चालता इथून पटकनी? ते येतीन तर आपण रंग्यात पकडला जाऊ ना, रट्टे काही येईन ना. मग तू का नाही या काय तोंडाला समजून सांग, समजून सांग या काय तोंडाले, मला दिमाग खाऊ नको म्हणा. खायावरून एक गोष्ट आठवले का मला भुऱ्या, म्हटलं आपण का नाही महिना झाले हे सोल्याची भाजी खाऊ राहिलो, सोले भात भाकर भात, तोंडले का निरा खारी आलं. काहीतरी म्हटलं चिकन मटन होऊन जायला पाहिजे लेका, काहीतरी बजेट बसव ना चिकन बिकनचा. ए नखरे पा नखरे, महिना झाले म्हणते सोल्याची भाजी खाऊ राहिलो, खिशात खळकू आहे तुला? आहे का खळकू? चिकन बिकन खायला म्हटलं पैसे लागतात, माल मसाला चिकन तेल बिल सरान लागते, पैसे आहेत का? आहेत का पैसे? अबे लेका भुऱ्या, खिशात खळकू नाही म्हणून तर तुला म्हणून राहिलो ना. खळकू असता ना खिशात नाही तर डायरेक्ट धाब्यावर जाऊन जेवलो असतो ना, तुला म्हणलं असतं का? अरे उसको भुऱ्याबाई बोलते, भुऱ्याबाई करता, भुऱ्याबाई कुछ ना कुछ मेळ लगाता, बजेट बिठाता भुऱ्याबाई.
हाव रे लेका भुऱ्या, काही ना काही बजेट बसव ना, मस्त चिकन बिकन रस्सा बिस्सा होऊ दे ना एकदा काला मळू मळू.
आता तुम्ही सरे जण एवढं म्हणूच राहिले तर मला काही ना काही दिमाग लावा लागेल. तुम्ही एक काम करा, एक काम करा, तुम्ही हे जे काही आपल्या डोक्यावर शेंगाचा भारा आहे की नाही, आपापल्या घरी नेऊन सोडा. भारा घरी नेऊन सोडा आणि जाऊन घरी उताने पळा, हेच म्हणणं आहे ना तया. या कायट्याले मुख करा रे, मुख करा या कायट्याले, याच्या दिमागात काही मेंदू नाही, मनात नाही चबर चबर करते, पुढचं ऐकून घेत नाही. अरे काही नाही बोलत तो, सांग तू पुढचा काय प्लॅन होता या? चिल्या बुड्याना कानी कोंबड्या गेला म्हटलं, त्याच्या कोंबड्या कानी बाहेर हिंडत राहतात. मंगाच येता येता मी पाहिलं तेव्हाच माझ्या दिमागात लाईट पेटला. हा भारा घरी नेऊन सोडू आणि चिल्या बुड्याचा कोंबडा चोरू, म्हणजे आपला मेळ बसून जाते. मया तर तोंडाला आतापासून पाणी सुटलं. जमलं जमलं, एक नंबर काम, एक नंबर काम जमलं. चिल्या बुड्याचा कोंबडा चोरायचा असेल तर इथून लवकर फाळी व्हावं लागेल, चला लवकर. अरे राजा काय पंगवून राहिले म्हटलं, आपल्यापेक्षा बैलगाड्या पुढे जातील, पंगवाना वाळवाना 1 लिटर.
अरे बाप रे, अरे बाप, मी पडलो रे.
अरे बाप रे, ठेसलो रे ठेसलो, माया पाय, माया पाय तुटून हातात आला. अरे बाप रे, माया पाय तुटला.
अरे बाप रे, अरे जांभल तोंड्या, तो माया पाय होय ना, तू या पाय दोन्ही जाग्यावरच आहेत, तो माया पाय पकडला ना तो.
हो का, माया पाय जाग्यावर आहेत का? अच्छा माया बिन, माया दोन्ही पाय जाग्यावर आहे. अरे जमलं रे, दोन्ही पाय जाग्यावर आहे, वाचलो रे बापा वाचलो.
अरे काय राजा, एवढी गाडी पंगवत असतात का हो? जरा आरामशीर घ्यायची असती ना, ठेसलो ना मी.
अबे माणूस तोंड्या, अबे तूच तर म्हणत होता ना गाडी पंगवा, ऍक्सिलेटर वाढवा, चौथ्या गिअरमध्ये टाका. म्या जरशी गाडी पंगवली, पडलो ना आता. म्या सांगितलं तुला रस्ते खराब आहे म्हणून, ऐकायलाच तयार नाही. घे मग आता.
मी काय बी म्हणीन तर तुम्ही तसं वागसान का? काय राजा, गाडी एवढी पंगवायची नसती हो, लय लागलं हो मले.
चाल चाल, नाटकं कमी कर. काय नाही लागलं मला, पायावर बसेल तू, उलट माया पाय दुखू राहिला. उठ आता, मले उचल, गाडी उचल, चाल वावरात नाही जायचं आपल्याला.
हाव काय, तुमच्या पायावर का? मग मी म्हणून तर म्हणून राहिलो, एवढा ठेसलो मी, मला नरम नरम कोण लागू राहिला. बरं बरं, तुम्हाला उचलतो, चला ते पाहून जातीन, आपल्याला पकडायचं येईल.
अबे झाल मारे टिल्ल्या, काही लेका तू काही आहे लेका, लय ताजी चाट मारली रे मला तो. सरी तूर शाबूत आहे लेका, आणि तू म्हणतो मा वावर चेक झालं. एवढ्या चाटा नको मारत जाऊ ना. काही लेका, मला बिनफालतू दुकानात इकडे आणलं तो.
अरे काय राजा Dengue Bhau, मी कायला चाट मारू? तुम्ही बाहेरून बाहेरून नका पाहू ना, अंदरे चला, अंदरे अंदरे पहा तुम्ही, अंदरे मोठी गंमत आहे म्हटलं. अंदरे तुमचा पुरा वावर चेक व्हायला म्हटलं, बाहेर बाहेरची तूर चांगली ठेवली आणि अंदरची पुरी साफ केली म्हटलं.
आंध्रे, बरं बरं, चाल ना आंध्रे चाल. बेटा टिल्ल्या, अंदरची का तूर म्हटलं शाबूत असली ना तर ततीच तू खपके खाशीन.
अरे बिंदास ना हो, बिंदास ना म्हटलं, अंदरची तूर का शाबूत असली ना तर मला ताती खपवा, मी तुम्हाला काहीच म्हणणार नाही. आणि जर का पण ताती तूर नसली तर मग काय देसान मला?
तुले काय देऊ, तुले कायले काय द्या लागते? अरे तूर मायले चालली ना, मग तिच्यात बी तुले काही ना काही पाहिजे.
अरे राजा म्हटलं, मी माझ्या पुरे काम धंदे सोडून आलो आणि तुम्हाला निरोप दिला म्हटलं, एवढं काम केलं ना मग मला काही ना काही लागेल ना.
बरं बा दिन, मायाकडून जे बनेन ते दिन तुले, काही ना काही दिन. चाल पहिले मला दाखव कुठची तूर नेली.
नाही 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 नाही, काही बनीन ते नाही पाहिजे मला. मी काय म्हणतो, मी जे जे लोक सांगेन त्याले फक्त खपवा तुम्ही, अंदरे टाका, अंदरे डायरेक्ट अंदरे लाकूप टाका, लाकूप मध्ये.
अरे चालतं पहिले दाखवतं मले का इथं झिलप्या झाडतं, चाल ना लवकर.
काही माणूस आहे Dengue Bhau, हा तिथं झिलप्या झाडू राहिला, इथंच गप्पा करू राहिला आणि मला म्हणते. गेले गेले पयाले ते पयाले. मी तुम्हाला म्हणून लवकर चला लवकर चला, पहा ना केवढं मोठं थिगुळ केलं, अख्खेच्या अख्खे झाडं कापून नेले म्हटलं ते ना. आणखीन चालवा, आणखीन चालवा तुम्ही मुंगीच्या पायानं गाडी आणखीन चालवा.
अबे जांभल तोंड्या, म्हटलं माले अति पुरी तूर गेली, केवढं मोठं थिगूळ केलं, सपाचक केलं, आणि नेली तर नेली, बुळा सगट नेली ते ना, आणि तुले गाडी आरामशी चालवायचं पडलं. अबे लेका, तो म्हणला फास्ट चालवा फास्ट चालवा, तर तती आपण पडलो ना, मोडलो ना तीन ठिकाणी. म्हटलं बाबू तू नाव सांग फक्त, कोण कोण व्हायत ते, त्याले पाहतो मी, तू नाव सांग.
हा नुसतं पाहू नका, पाहू नका त्याले, रिपोर्ट द्या त्याचा, रिपोर्ट द्या त्याले, लाकअप मत टाका, लाकअप मत टाका त्याले. आज चोट्टे आहेत ते, चोट्टे महा चोट्टे आहेत ते.
टिल्ल्या, बापाच्या इमानदारीने त्याचे नाव सांग फक्त. त्याले नाही आता दिवसा म्या मलेरियाचे इंजेक्शन घ्यायला लावले तर माया नाव बी डेंगू नाही म्हटलं.
सांगतो मी, सांगतो, नाव सांगतो. हे पा, पहिला विन्या, दुसरा गेंग्या, तिसरा झिंगऱ्या, चौथा केश्या आणि त्याचा लीडर तो भुऱ्या. भुऱ्या सगळ्यात मोठा लीडर तो आहे. त्यानं सरायला आणलं इथं, त्यानंच कापू कापू नेले म्हटलं. म्या माझ्या डोळ्यानं पाहिलं, कानानं ऐकलं.
चला तुम्ही चला, हातून चला. मला माहित आहेत, मला माहित आहेत, ते जास्त दूर नसून गेले. आपले एम्पाला का डबल पटकन आपण त्याला पकडू. फक्त या टाइमाला गाडी फास्ट चालवा, फास्ट चालवा. आपण त्याला रंग्यात पकडू. रंग्यात पकडलं की नाही आपल्या लाकअप पण टाकायला बरं होते मग. तुम्ही चला लवकर, चला इथून.
हे बरोबर बोलला तू, त्याले रंग्यात पकडू. चाल चाल लवकर चाल, त्याले हाती लागू दे रे, हाती लागू दे माया. नाही त्याले चिकन गुन्ह्याचे इंजेक्शन घ्यायला लावले ना तर माया ना बी डेंगू नाही म्हटलं.
अबे झांबल तोंडे हो, पटापट चला ना बे, पाय उचला ना. त्या गेंग्याच्या पायांना का चालू ना, आते झाकट पाडता का? अबे आराम आरामशी चालू नाही तर काय करू? तुम्ही सगळ्यांना माया डोक्यावर लय मोठा भारा दिला ना, सगळ्यात मोठा भारा मायाच होय. मग मला चालायला जरा तकलीफ होऊ राहिली. घे ना, घे ना दाबूनची गोळी. आता काऊन, आता काऊन? तुलेच तर पाहिजे होता ना सगळ्यात मोठा भारा, तुलेच पाहिजे होत्या ना 15 दिवस पुरती एवढ्या शेंगा. सोल्याची भाजी खातो म्हणे मी आता रोज रोज. घे ना मग आता, खाय ना, घे ना दाबूनची गोळी. काय लेको तुम्ही झिलप्या झाडता बे, चला ना पटापट. ते Dengue Bhau येते तर रट्टे खाईन ना. अरे बाप, भुऱ्याबाई आहे ना भुऱ्याबाई, मग काय रे भेवा आम्हाले येऊ दे ना. ते आले बी तर आम्ही सांगू की भुऱ्याबाईनं म्हटलं म्हणून घेतले आम्ही. तुया बापाचं वावर निंदलं मी हप्त्यातून 2 खेप. डांबर तोंड्या, ते Dengue Bhau आले तर मी काय ना काय झाल मारून निसटून जाईन. मग तुमचं काय, तुम्ही खासान ना, माया काही नाही होत, मी बराबर लपेटतो. अरे बापरे, अरे एवढा मोठा सरप. काय काय गोष्ट करत सरप कुठे आहे? काय ले का भुऱ्या, बरफ कायले पाहिजे तुला हिवाळ्यात नी? अबे गोला खायचा टाइम उन्हाळ्यात नी, सध्या कायले? अबे काय तोंड्या, बरफ नाही ना सरप म्हटलं ना सरप. हे पाय केवढा मोठा वाय, इथे येऊन पाय. अबे ले का हो बे, लयच मोठा सरप होय बे हा. बाबू विन्या मागे सरक, मागे सरक म्हटलं, शानपट्टा नको करू, मागे सरक. डोम्या नाग होय म्हटलं, डोम्या नाग. बाबू त्यानं पप्पी घेतली ना, तू लंबा लाट होशील. होय मागे, मागे होय बरं. झिंगऱ्या झिंगऱ्या, त्या गेंग्याचा हात पकड, त्याला बाजूला कर, बाजूला कर, त्याला बाजूला कर. डोम्या होय म्हटलं, डोम्या, डोम्या नाग होय तो. अरे पकडेला आहे म्या त्याचा हात, हात पकडेला, त्याला बाजूला करेला म्या. म्या त्याला आपण निघालो तेपासून हात पकडेला. अरे टेन्शन न घेऊ, पण मला टेन्शन आला आता. अबे लेका म्हटलं हा डोम्या नाग होय, डोम्या, डोम्या होय हा. झिंगऱ्या तू काय भीत, तू याच भाऊ आहे, तुया सारखा दिसते. तुले पा का त्याले पा, डांबराचा डब्बाचा बिलकुल, दोन्ही काय काय आणि डोमे आहेत बिलकुल. अबे लेका म्हटलं अशा वक्ताले बी तुले मजाक सुचते का लेका? अबे लेका ते घेईन ना पप्प्या आपल्या सराच्या लंबे लाट होना आपण. ओरे बेटाजी, केवढा मोठा फणा काढला आहे ना. मला वाटते की हा याच्या डोळ्यातनी आपले फट्टू काढून घेऊ राहिला, गिनती करायला तो आपली गिनती. हाव रे झांबल तोंडे आहे, म्हटलं त्याच्या डोळ्यातनी सीसीटीव्ही नाही, आपली गिनती करून बरोबर किती जणांच्या पप्प्या घ्या लागतात हे पावराला तो.
अरे बुवा काय भीता तुम्ही सरपाले, मी नसतो भीत म्हटलं, वा वाले मी पकडतो म्हटलं.
ओ गेंगे तुला पकडता येते का बे? बाबू जाशीन पकडायले न घेईन तो पप्पी.
अबे लेको, बिनघोर राहा तुम्ही, बिनघोर राहा. तुमच्या भावानं म्हणजे म्या म्हटलं कोर्स करेल आहे सरप पकडायचा. हे माई पहिली केस आहे म्हटलं. सरप मित्र म्हणलं म्हटलं मी, सरप मित्र. पहा तुमचा भाऊ कसा पकडते. माया डाव्या हाताचा खेव आहे म्हटलं तो खेव.
गेंग्या, मजाकची गोष्ट नाही म्हटलं, मजाकची गोष्ट नाही बाबू. डोम्या होय तो डोम्या, डोम्या नाग होय म्हटलं. मजाक नको करू, होय मागे, होय मागे. असं कोणाचंही काम नाही म्हटलं बाबू. त्याला खरा खुरा सर्पमित्र पाहिजे म्हटलं. तो यासारख्या डुप्लिकेट सर्पमित्राचं काम नाही ते. होय मागे. जाशीन त्याला पकडायला घेईन तो पप्पी, होशीन लंबा लाट, आमच्या घरावर गोटे. बाबू गेंग्या, ते भुऱ्या म्हणते ते खरं आहे. होय मागे, मागे होय. तू हे काम नाही म्हटलं ते. आणि तू तसा बी त्याला पकडायला जाशील की नाही तर झाकटपर्यंत म्हटलं हातीच. आणि तो तोपर्यंत आपल्या सऱ्याच्या पप्प्या घेईन, आपण सरे लंबे लाट होऊन जाऊ. होय मागे.
अबे लेको, किती भेकाळ आहे बे तुम्ही. म्हटलं हा डोम्या नाग नाही, धामण व्हायते, धामण धामण, बिनविषारी धामण व्हायते. मी पकडतो म्हटलं, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
अरे बाप, हा तर पुढे आला. मले वाटते बेटा हा आपले खरंच फटू काढून आला डोळ्यातनी. अबे ते सर जाऊ दे, ते डाव्या हातानं कोणतरी साप पकडून आलत. कुठे माहिती कुठे गेलं गेंगे?
अबे मी इकडे आव, इकडे आव.
अबे इकडे कुकडे हाव? अबे आम्हाला दिसून नाही राहिला ना तू.
इकडे इकडे पा, झाडावर पा, झाडावर. इकडे आव मी झाडावर.
का रे बाबू, फाटली का, फाटली का तोय? आता कोण चढला वर? तू आता डाव्या हाताचा खेळ होता ना तो, सर्पमित्राचा कोर्स केलता ना तो. ये ना, ये ना खाली, बिनविषारी आणि ते धामण होय धामण. मी सांगू डोम्या होय डोम्या नाग, तर म्हणे धामण होय. आता कोण चढला वर?
हा, मला माहित नाही रे बुवा, मला माहित नाही. बाबू, मला काही झालं की नाही, मी तुमच्या सऱ्याचं नाव माझ्या घरी सांगतो मा आईले. तुम्ही आणलं म्हटलं मला इकडे, तुम्ही आणलं. बाबू हं.
अबे झाकूस न्या, त्यानं पप्पी घेतली की नाही बाबू, माणूस म्हटलं लंबा लाट होते. आणि काही जाऊन सांगशील तो आईला तू घरी. भुऱ्या, पै इथून हे जवळ जवळ येऊ राहिलं. काही नाही करत तो, काही नाही करत. तुम्ही चुपचाप बसा, चुपचाप बसा फक्त. पायाचा आवाज नका करू, अजिबात बोलू नका, काहीच नका करू, असेच उभे राहा. चालला जाते तो, चालला जाते. हे उपरवाले, याले जाऊ द्या, याले आमची पप्पी नका घेऊ देऊ. मी तुले 5 किलो पेढे वाईन, या भुऱ्याच्या पैशानं मी तुले 5 किलो पेढे वाईन. फक्त याले जाऊ द्या, आम्हाला काही नका करू देऊ. च्या माय बिन्या विन्याच्या, म्हटलं काही बी नवस करते वरच्याले तर मायाच नाव घेते. तू या आबाच्या हॉटेलीतल्या खव्याचे पेढे बांधले म्या 4 खेप. विन्या, काही बी म्हटलं वरच्याला नवस करता तर माझ्याजवळ काय पैसे घेते बे तू? तू काय ठुई ठेवायला का माझ्याजवळ? आबे लेका, मागच्या व्हिडिओत मी तुले कोरडा ढंडन बँकेचा चेक दिला ना, मग त्यातून काटून घेतो पैसे. माझ्याजवळ म्हटलं नगदी पैसे नसतात ना, म्हणून तुझे नाव घेतो मी.
पाहिले का भुऱ्या, म्हटलं तुया नावाने मी नवस केला, आता तर तो चालला बी. बेटा वरच्याले बी म्हटलं तुयाच पैशाचे पेढे पाहिजेत. हाव रे विन्या, खरं आहे तर खरं आहे. बाबू भुऱ्या, म्हटलं पटकनी पैसे दे त्याले, 5 किलो पेढ्याचे पैसे दे. यानं नवस केला म्हणून तो साप गेला, लवकर पैसे दे. अरे बा, म्या कुठे नाही म्हटलं रे, देतो ना मी, देतो पैसे. 35 तारखेला पुरे पैसे देतो, एक आणि एक रुपये देतो. आता एक काम करा, पटापट म्हटलं शेंगा उचला आणि चला इथून. ओ गेंग्या, गेला तो गेला म्हटलं, डोम्याना गेला. तू खाली उतार, त्या शेंगा घेन होय घरी.
अरे नाही ना, नाही रे बुवा, नाही, मी नाही घेत आणि तुम्ही नका घेऊ. म्हटलं चोरीचा माल आपण घेऊन चाललो होतो ना, म्हणून तो डोम्या आपल्या समोर आला.
अबे गेंग्या, तसं काही नसते. साप बशाशी आणि डांगमुळ्याशी एकच झालं. म्हण तर बरोबर म्हण बे, साप बशाशी नाही, कावळा बशाशी आणि डांगमुळ्याशी असं आहे ते. बाबू भुऱ्या, तुले मन बरोबर पाहिजे का? थांब, मी ते डोम्या नागाले वापस बोलावतो, मग त्याला सांग तू मन. <laughs> मी मजाक केली, मजाक केली म्या. तू याच बरोबर आहे, तू याच बरोबर आहे, एकदम बरोबर आहे. एक काम करा रे पोट्ट्यो, या गेंगेले आतीच राहू द्या. आपण पटापट शेंगा उचला आणि चला आतून. तो सरप डबल वापस आला की नाही, मग बराबर पाहिन याले. आपण चला पटकन यातून.
अरे मी बी येतो, मी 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 बी घेतो म्हटलं शेंगा, मला एकट्याला सोडून जाऊ नका, मी खाली उतरतो म्हटलं.
काय कसा वाटला व्हिडिओ? आवडला ना तुम्हाला? मग या व्हिडिओचा पुढचा पार्ट पाहिजे की नाही पाहिजे हे कमेंट मध्ये नक्की सांगा. तुम्ही आत लोक आले म्हणजे तुम्हाला व्हिडिओ लय आवडला. मग राजा कोणाची वाट पाहू राहिले? करा लाईक, पटापट लाईक करा, लय मोठं लाईक करा. व्हिडिओवर कमेंट करा, व्हिडिओला शेअर करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की असेच कॉमेडी व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी आणत असतो. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओत लवकरच.